माझ्या ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं जेवण वगैरे? दुपारचं टायमिंगचं बोलते. आणि आज आहे रामनवमी. तर जय सियाराम. तुम्हा सर्वांना रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तर आता व्हिडिओला सुरुवात करते मी. मुद्दे असा असा आहे माझा व्हिडिओ, संदर्भ असा आहे माझा की म्हणजे मी लाईव्ह घेते बरं का, लाईव्ह घेते. तर लाईव्ह घेतल्यानंतर जेव्हा लाईव्ह चालू असते त्या टायमिंगला काही घाण घाण कमेंट्स येतात बरं का, काही कमेंट्स घाण येतात. तर घाण कमेंट्स करणारा व्यक्ती ला मी जर बोलत असेल तर तिथं दुसरा व्यक्ती येऊन त्या व्यक्तीला सपोर्ट करतो. म्हणजे जो घाण बोलतोय त्या व्यक्तीला सपोर्ट करतो, परंतु आपण त्याला उत्तर देतो तर ते म्हणजे खूप थर्ड क्लास विचाराचे लोक आहेत. आणि एखाद्या लेडीजला स्वतःच्या इज्जतीचं संरक्षण करण्यासाठी आयपीएस असणं गरजेचं आहे का? पोलीस डिपार्टमेंटमध्ये असणं गरजेचं आहे का? तुम्ही सांगा. हां, आमच्या इज्जतीचं संरक्षण करण्यासाठी आयपीएस असतो का? आयपीएस असतो का? आणि आयपीएसच असल्यावर माणसांनी बोलावं का? कायद्याचे मुद्दे जर एखाद्याला मांडता येत असतील, कायदा एखाद्याला शिकवता येत असेल का, ह्याच्यावर कुठला गुन्हा होऊ शकतो एखादा जर व्यक्ती सांगत असेल, जसं मी सांगत होते, त्या समोरचा घाण व्यक्ती कमेंट्स करत होता आणि तो सगळ्यांनाच करत होता. मी एक दोन ठिकाणी त्याला बघितल्याच्या नंतर तो माझ्या लाईव्हवरती आल्यावर मी त्याला म्हटलं की तू मला तर घाण कमेंट्स करतोच, परंतु तुला मी दुसऱ्याच्या पण लाईव्हवरती बघितले आणि त्याचे स्क्रीनशॉट माझ्याकडे आहेत. जे तू मला पण घाण कमेंट्स केली त्याचे पण स्क्रीनशॉट माझ्याकडे आहे. मी असं त्या व्यक्तीला सांगत होते, बोलत होते. तर तो दुसरा व्यक्ती तिथे येऊन मला कमेंट्स करतो की तू काय आयपीएस आहे का, स्वतःला आयपीएस समजायला लागलीस का, तू काय हे आहे का, तू काय ते आहे का, बरीच अशी कमेंट्स केली. मी त्याचा म्हणजे नाही का टायटलला फोटो त्याचा नक्कीच लावणार आहे, तुम्ही बघून घ्या. तर तुम्हाला सांगते, मग त्यानं तसं बोलला. बोलल्याच्या नंतर मी त्याच्या म्हणजे नाही का आयडी चेक करून त्याचा फोटो स्क्रीनशॉट घेतला आणि मी त्याला बोलणार एवढ्यात त्यानं ती कमेंट्स डिलीट मारली. त्यानं ती कमेंट्स डिलीट मारली. तर हे कितपत योग्य आहे? म्हणजे जर एखादा व्यक्ती एखाद्या महिलेच्या इज्जतीला हात घालत असेल तर त्याला ती जर म्हणत असेल की ह्याच्यावरती काही गुन्हे दाखल होऊ शकतात, तुला माहिती आहे का, किंवा तू असं होऊ शकतं, मी असं करेल, तर एक बाकीचा व्यक्ती येऊन म्हणतो की तू काय आयपीएस आहे का? आयपीएसच असल्यावर, आयपीएस असल्यावर त्या डिपार्टमेंटमध्ये असल्याच्या नंतरच कायद्याचं ज्ञान असतं का? आणि त्यांनीच संरक्षण करायचं का आपल्या इज्जतीचं? ह्या समाजामध्ये म्हणजे ह्या जगामध्ये कितीतरी महिला आहेत, तेवढ्या सगळ्यांचं आयपीएस आयपीएस अधिकारीच संरक्षण करतात का इज्जतीचं? आणि तेच ही बोलू शकतात का आणि तेच सांगू शकतात का लोकांना? आणि त्यांना तेवढेच काम आहेत का? आम्हाला आमचे अधिकार माहीत नाही आहेत का? आमच्या इज्जतीला हात घातल्याच्या नंतर आम्हाला शिकवता येत नाहीये का तुम्हाला की तुम्हाला कुठला कायदा लागू होतो? आमच्या इज्जतीचं आम्हाला स्वतःला संरक्षण करायचं, कळलं ना? त्यामुळे फालतूगिरी करायची नाही. आणि घाण कमेंट्स करणाऱ्याला सपोर्ट केला तर मी त्याच्यावर बी गुन्हा दाखल करणार आहे. तुम्हाला जे काय उपटायचं ते उपटून घ्या, मला काही फरक पडत नाही. ही मी व्हिडिओच्या माध्यमातून लास्ट वॉर्निंग देऊन सांगते. आणि त्या व्यक्तीचा मी फोटो नक्कीच लावलाय आणि तुम्ही बघा. तर हे तुम्हाला पण कितपत योग्य वाटतं? चुकीच्या व्यक्तीला तुम्ही सपोर्ट करताय आणि आम्हाला म्हणताय की तुम्ही तू काय पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहे का, तू काय आयपीएस अधिकारी आहे का? तर हे कितपत योग्य आहे? आयपीएस अधिकारी म्हणतो का तुम्ही गुन्हे करा, सोशल मीडियावरती जाऊन महिलांना अश्लील घाण बोला आणि मग मी तिथे येऊन हे करतो, असं तुम्हाला सांगितलंय का? तुम्हाला पण आम्ही असं विचारू शकतो, बरोबर की नाही? आमच्या इज्जतीचा बाजार मांडायची कुणालाही अधिकार नाही आणि आमच्या इज्जतीला हात घालणाराचे आम्ही हात कापू. मी स्पष्ट सांगते, आमच्या इज्जतीला हात घालणाराचे आम्ही हात कापू आणि कायदेशीर पद्धतीनं हात कापू. ही पण सांगते कशी रीतसर घोडे लावतो आम्ही. हां, तसं नाही आपल्याकडं, कायदा आम्ही हातात घेत नाही, आम्ही रीतसर घोडे लावतो. आणि मी पुराव्याशिवाय बोलत नाही. माझ्याकडे त्या ज्या व्यक्तीनं मला घाण कमेंट्स केले तर त्याचे स्क्रीनशॉट होते, त्याच्या आयडीचे स्क्रीनशॉट होते. तो दुसऱ्याच्या चॅनलवरती जाऊन सुद्धा त्यांना अशीच कमेंट्स केली होती, तिथले पण माझ्याकडे स्क्रीनशॉट होते. मी ज्यांनी मला घाण कमेंट्स केली ना, मी त्यांचा पिछा करत आहे. कशासाठी? की मला ते म्हणजे ते किती ठिकाणी असं जाऊन घाण कमेंट्स करतायत, किती ठिकाणी असे ती घाण कमेंट्स करतायत, हे मला त्यांना त्या म्हणजे अद्दल घडवायची की ह्याच्यावरून कुठले गुन्हे दाखल होऊ शकतात, तुम्हाला किती सजा होऊ शकते, काय होऊ शकते. आणि एखाद्याच्या अब्रू लुस्कानीचा जर एखाद्याने दावा ठोकला तर मग तुमच्या गांडीतला खुट्टा तुमच्या आईबाप बी काढू शकणार नाही. समजलं ना? आणि परत सांगायचं की मी 18 वर्ष झालेलं नाही, मी लहानच आहे, माझे आई वडील काय म्हणतील. तुझ्या आई वडिलांनी तुला उपसून काढलं आणि असा फेकून दिला आणि एक मोबाईल हातात तुझ्या दिला, म्हणजे तू मोकार सुटला का कुत्रा सुटल्यासारखा दुसऱ्यांना घाण बोलायला? बरोबर की नाही? बरोबर ना? तुला जेव्हा तुझं स्क्रीनशॉट दाखवते म्हटल्याच्या नंतर, तुझ्यावर कायदा दाखल करते सॉरी गुन्हा दाखल करते म्हणल्याच्या नंतर तुला सुचते का तुझं वय? कमेंट्स करताना तुझं वय कुठं जातं? तेव्हा तुला दिसत नाहीये, बरोबर की नाही?
तर शंतनू नावाची आयडी आहे, मी त्याचासुद्धा स्क्रीनशॉट लावत आहे. तर ह्या शंतनू नावाच्या आयडीनं सुद्धा घाण बोलल्याच्या नंतर मी त्याला बोलत होते, तर एक व्यक्ती तसा येऊन म्हणतो. आणि हेच मला सांगायचंय की फालतूगिरी बंद करा, फालतूगिरी नक्कीच बंद करा. आमच्या इज्जतीला हात घातल्यावर आम्ही सोडणार नाही आणि नाही सोडणार. तुमच्या त्या ढोल्याला, त्या व्यक्तीला मला विचारायचंय ज्यांनी घाण कमेंट्स करणाऱ्याला सपोर्ट म्हणून कमेंट्स केली ना, मी आयपीएस आहे का म्हणून, तर त्या ढोल्याला मला विचारायचंय, तुझ्या जर घरी तुझ्या आई बहीण, तुझं तू तर एवढा मोठा ढोलाच्या ढोला दिसतोय, प्लस तू मोठा वयस्कर दिसतोय, तर मला तुला विचारायचंय, तुझ्या जर बहिणीला ना आईला, बरं का, तुझ्या जर बहिणीला ना आईला कुणी घरी येऊन काय काय घाण बोललं तर तू आयपीएस येण्याची वाट बघत बसणार का तू त्यांना उत्तर देणार? जरा मला सांग बरं का. तुझ्या घरी आयपीएस येण्याची वाट बघणार का तू? आयपीएस अधिकारी तुझ्या घरी येऊन तुझा न्याय निवाडा करल आणि तुझ्या बहिणीला न्याय मिळवून देईन ह्याचा विचार करत बसणार बांगड्या भरून, का तू स्वतः उत्तर देणार, का तुझी आई बहीण बी उत्तर देणार? जरा त्याचं उत्तर दे मला बरं का, तुला विचारायचंय मला. आणि I think मला असं वाटतंय की तुला बायकोसुद्धा असेल, तुला मुलगीसुद्धा असेल, तर तुझ्या मुलीला जर कुणी घाण बोललं, अश्लील बोललं, तुझ्या बायकोला जर कुणी इज्जतीला हात घातला तर तू बांगड्या भरून आयपीएस येण्याची वाट बघत बसणार का? तू स्वतःच्या बायकोचं किंवा तुझ्या मुलीचं संरक्षण करणार नाहीस का? एवढं मला फक्त सांग, बरोबर की नाही? मी काही चुकीचं बोलते का फ्रेंड्स, मला सांगा तुम्ही. मला हे बोलायला मजबूर करतात, मला बोलायचं नसतं, मला बोलायला मजबूर करतात. आणि राहिला प्रश्न मी कुठं काम करत होते किंवा मी पोलीसमध्ये होते का, तो मुलगा तरी पण उद्दंडपणाने मला की तुम्ही पोलीसमध्ये होतात का, तुम्ही ही होतात का असा प्रश्न विचारतोय. तर तुझी आई पहिली घाल, माझे ना मागचे व्हिडिओ जाऊन बघ, म्हणजे तुला समजेल की मी कुठल्या कशामध्ये काम करत होते, मी कुठले कामं केलेले आहेत किंवा मी काय आहे बरं का. तुला जर जाणून घ्यायचं असेल ना तर तू सुरुवातीपासूनचे माझे व्हिडिओ बघ, म्हणजे तुला समजेल की माझी म्हणजे मी कुठं काम केले बरं का, कुठल्या संस्थेमध्ये मी काय काम करत होते आणि मला एवढं कसं माहिती आहे किंवा मी एवढं कसं बोलते किंवा मी एवढी कशी डेअरिंग करते, तर त्याचं उत्तर ना तुला माझे व्हिडिओ बघितल्यानंतर नक्की समजणार बरं का. आणि आमच्यासारख्या महिलांना डेअरिंग का करावी लागते कुत्र्या फालतू कुत्र्यांना सांगायचंय मला, ही तुमच्यासारखे कुत्रे असतात ना गिदाड गिदाड, कुत्रे सुद्धा बरे बरं का, कुत्रे सुद्धा तुमच्यापेक्षा बरे. इतकी माणूस जात हलकट आणि नीच आणि टाकून दिलेली आहे. तुमच्यासारख्या ह्या माणूस जाती, अशा हलकट माणूस जातींपासून वाचण्यासाठी आमच्यासारख्यांना आमचं तोंड असं फटकळ ठेवावं लागतं, स्वतःची इज्जत अशी ठेवण्यासाठी, काय स्वतःची इज्जत अशी ठेवण्यासाठी आमचं हे तोंड आहे ना, आम्हाला फटकळ ठेवावं लागतं, आरे तर कारे ठेवावं लागतं. आणि जर का आम्ही अशा मिळमिळ राहिलो ना, तर तुमच्यासारखे अशी ही गिधाड आहेत ना, लोचतात मेलेल्या मड्याला लोचतात ना, तसं लोचतात जिवंत माणसाला, लेडीजला, खास करून लेडीजला बरं का, जिवंत लेडीजला. मग ती तरुण असल, सुंदर असल, तिच्या नवऱ्याने तिला सोडून दिलेलं असल किंवा तिनं त्या नवऱ्यापासून वेगळी झालेली असल, अशी जर सिंगल लेडीज असेल तर ही तुमच्यासारखी गिधाडं लोचायला बसलेली असतात. मिळमिळ राहून चालत नाही बाबा. ह्या जिंदगीत ह्या जगात राहण्यासाठी ना शेरणी बनून राहावं लागते. स्वतःची जी खानदानी असते, जिला इज्जत सांभाळायची असते आणि जिला ना फक्त स्वतःच्या लेकरांचं भविष्य सुधरवायचं असतं आणि स्वतःची इज्जत सांभाळून राहायचं असतं ना, आमच्यासारखी, तिचं तोंड असंच असतं आणि तिला असंच राहावं लागतं वाघिणीसारखं, बरं का, वाघिणीसारखं. कारण आम्ही जिजाऊच्या लेकी आहेत. नाहीतर तुमच्यासारखे असे कुत्रे, कुत्रे नाहीच रे, गिधाड गिधाड डुकरं असे लोचतील लोचतील आणि लोचतात. बघतात तुम्ही समाजात काय घडतंय, किती जणांवर अत्याचार होत आहेत, अन्याय होत आहेत, बलात्कार होत आहेत, काय काय होतंय. हे हे त्याचं रिझन हेच आहे. म्हणून मी तशी आहे, मी जशाच तशी आहे आणि मी आत्तापर्यंत तशीच राहिलेली आहे. म्हणून आज मी मान ताट करून कुठेही कॉलर, जरी माझ्या आज कॉलरवाला शर्ट नसला ना, तर कॉलर टाईट करून मी कुठेही फिरू शकते. माझ्याकडे कोण असं बोट करणार नाही. काय, माझ्याकडे कोण असं बोट करणार नाही आहे. आणि करतील ना तर ती थर्ड क्लासच असतील, कारण ना ती ती स्वतः तशी असतात म्हणून त्यांना समोरची व्यक्ती तशी दिसते. हां, ज्यांना माझे घाणच करायची, ज्यांना माझा खायचाच आहे टिंब टिंब बरं का, आणि ज्याला मला बदनामच करायचं आहे, जी माझ्यावरती जळतात आणि जी माझे विरोधक आहेत ते मला घाण म्हणणारच आहेत बरं का, आणि माझ्याकडे बोट करणारच आहेत. हॅट, मला नाही फरक पडत. हां, मी कुणाच्याही बापाला घाबरत नाही. हां, बस माझ्या बापाचा विषय वेगळा आहे. मी फक्त माझ्या बापाला घाबरते आणि वर बसलाय ना त्याला घाबरते. बाकी मी कुणाच्याही बापाला घाबरत नाही. आणि मी आज परत सांगते, मी कुणालाही घाबरत नाही. माझं तोंड मी असं ठेवलंय म्हणून मी अशी आहे आणि ज्या ज्या परिस्थितीमधून मी अशी गेलेली आहे त्या अनुभवातनं पण मी अशी घडलेली आहे. आणि मी परत सांगते, ज्या महिला स्वाभिमानी आहेत, चांगल्या आहेत, स्वतःची इज्जत सांभाळून आहेत, ज्यांना संसार करायचा आहे, ज्यांना मुलांचं शिक्षण करायचं आहे आणि ज्या सिंगल मदर आहेत त्यांच्यासाठी मला खास सांगायचं आहे, मिळमिळ राहू नका, कुणाच्या गोड बोलण्याला फसू नका. आणि दुसरा मुद्दा, शेरणीसारखे राहा. तुमच्याकडे कुणाची वाईट नजर करायची हिंमत होणार नाही. जर कोणी आपल्याकडे बघितलं ना तर त्याचे डोळे उपसायची हिंमत ठेवा आणि ठेवायलाच पाहिजे.
ज्या खानदानी असतात ना त्यांना सांगायची गरज पडत नाही. आणि जे असे असतात ना आले गेलेलेचे, रोज 10 करून येतात तरी म्हणतात मी साऊ आहे. तसलं काही नाही बरं का. आणि तसल्या लोकांचा आपला विचार बी पटत नाही, त्यांना आपण तसल्या लोकांच्या जवळ वाऱ्याला बी उभा करत नाही आपल्याजवळ. हा, जर असेल, मी म्हणते ना, जर तुमचं खरं प्रेम आहे आणि खरंच तुम्ही कोणाला लाईक करता, मी प्रेमाच्या विरोधात नाहीच आहे. जर तुम्ही तुमचं खरं प्रेम असेल तर तुम्ही करा ना, पण कितीदा प्रेम होतं, बरोबर की नाही? आणि कितीदा करावं, ह्याला पण लिमिट असते बरं का. तोंड मारण्यासाठी सुद्धा एक लिमिट असते. तोंड मारायचं तर एकाच ठिकाणी मारायचं, आयुष्यभरासाठी मारायचं आणि त्याच्यासाठीच जगायचं आणि त्याच्यासाठीच मरायचं. ना की ह्याच्यासोबत थोडं तोंड मारायचं, परत त्याच्यासोबत थोडं तोंड मारायचं, परत त्याच्यासोबत थोडं तोंड मारायचं, सगळीकडं ते प्रसाद नाही आहे होती वाटत फिरायला. एवढं तरी अक्कल ठेवा की तो प्रसाद नाही वाटत फिरायला. ती धन दौलत इज्जत आहे, इज्जत जी एकाकडे सोपवायची जो त्याच्या लायक आहे. मग ती प्रेम असू दे, नवरा असू दे, नाहीतर रिलेशनशिपमध्ये असू दे. मी खुलेआम मी अशी बोलणारी व्यक्ती आहे. मी खुलेआम सगळ्या गोष्टींचा स्वीकार करणारी व्यक्ती आहे आणि मला काही ह्याच्यात चुकीचं गैर वाटत नाही. हां, चुकीचं गैर मला ते वाटतं, नवरा असताना 4 ठिकाणी तोंड मारणं, बायको असताना 100 ठिकाणी तोंड मारणं, प्लस नवऱ्यासोबत राहायचं, 4-4 लपडे करायचे, नाहीतर नवरा सोडून द्यायचा, 4-4 5-5 माणसं फिरवायचे. ह्या लोकांपासून मला जास्त नफरत आहे, बाकीच्या कुठल्याच गोष्टीपासून नफरत नाही. ज्याची त्याची लाईफ ज्याचं त्याला जगण्यासाठी स्वतंत्र दिलेलं आहे. काय आपला देश स्वतंत्र होऊन कित्येक वर्ष उलटून गेलेले आहेत, त्याच्यामुळं प्रत्येक माणूस हा स्वतंत्र आहे. त्याला त्याला कसं जगायचं आहे त्याचे आयुष्य तो जगू शकतो, कुणाचं त्याला बंधन नाही आहे. आणि आपण हे कुत्र्यासारखं भुंकून मागे काय अर्थ नसतो. आपल्याला एखाद्याची गोष्ट पटली तर ठीक आहे, नाही पटली तर विषय सोडून देऊन पुढं निघून जायचं. मी अशा मताची आहे. आणि जर लयच वाकडा गेला आणि लयच आला अंगावर तर मग शिंगावर घेऊन फाडायची त्याची पूर्ण टार करणं. <laughs> बरे का? तर हे आहे माझं उत्तर ढोल्या तुझ्यासाठी. तुझ्या जर आई बायकोची आणि आईची आणि बहिणीची इज्जतीला कुणी गावातल्या माणसाने येऊन हात घातला तर तू ना बांगड्या भरून IPS येण्याची वाट बघत बस. मी परत तुला सांगते ढोल्या, माझ्या इज्जतीचं संरक्षण करण्यासाठी मी समर्थ आहे. मला आयपीएसची गरज नाही, कशाची गरज नाही. मी कायदेशीर जी काय करायचं ते करणार आणि स्वतःची इज्जतीला स्वतःच मी जिम्मेदार आहे वाचवण्यासाठी. मला आयपीएसची गरज नाही आहे. ती येईपर्यंत मग तुमच्यासारखे असे गिधाडे किती लुचून जातील तसा विचार केला तर. म्हणून ले मिळमिळ राहू नका, गोड बोलू नका, कुणाच्या गोड बोलण्याला फसू नका. पुरुष ही जात हलकट आणि नीच आणि टाकून दिलेली असती मोजकी लोक, सगळेच नाही. त्यामुळं विश्वास ठेवणं हे बंद करा. कुणीही मतलबाशिवाय तुमच्याजवळ येत नसतं बरं का. तर हे असे गिधाडं असतात जे सुंदर महिलांना टार्गेट करतात, घाण घाण बोलतात, घाण घाण कमेंट्स करतात आणि परत त्या महिलेने रिप्लाय म्हणून बोलले की त्यांच्या गांडीला मिरच्या झोंबतात. मग म्हणतात तू आयपीएस आहे का? तर तू हांडग्या, मी तुला बांगड्या पाठवून देते. तू ना तुझ्या घरी तुझ्या आईला आणि बहिणीला आणि बायकोवर कुणी जर अन्याय अत्याचार केला तर तू बांगड्या घालून बस आयपीएस येईपर्यंत. आणि आयपीएस आल्याच्या नंतर बांगड्या काढ आणि मग त्याला सांग माझ्या आईला आणि बहिणीला लोकांनी येऊन असं केलं बरं का. तर चला फ्रेंड्स, हे खूप जास्ती होत आहे म्हणून मला बोलावं लागते. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहणं, आपापली काळजी घ्या. जर माझं चुकलं असेल तर क्षमा करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.